महिलांच्या अडचणी आहेत, आपल्याला संघातर्फे सहकार्य आपल्याला मिळते. तर चॅनलवालेले आपल्या खरंच अडचणीसाठी स्वतःहून आलेले आहेत, पण आपण 4 तारखेपासून इथं बसतो सर्वजण. भारतीय मजदूर संघाचा BMS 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 Maharashtra anganwadi कर्मचारी संघाचा, महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघाचा. मानधन नको, बोनस, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बोनस, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय सुविधा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पदोन्नती. Number 1, number 1, number 1.
Bajgaonkar, Medha नागरी प्रकल्प यांच्याकडून अंगणवाडी सेविका म्हणून गेले 26 दिवस इथं उपोषणाला बसतोय आम्ही. भारतीय मजदूर संघाने जो आम्हाला पाठिंबा दिला आहे, ताकद दिली आहे, त्यामुळं आम्ही आज इथं बिनधास्तपणे बसतो आहोत. हा सहज देणारा साथीचा योग नाही आहे, तर ही मजदूर लोकांसाठी काम करणारी संघटना पूर्वीपासून काम करते, म्हणून आम्ही इथं हक्कानं आलो. हे जे लोक आहेत ते मामा लोक आहेत आमचे, आणि मामा म्हटलं की भाचीला जरा आनंद होतो, भाचीला बरं वाटतं. यांच्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळं आम्ही इथं बोलतो. खरं तर बोलायची वेळच यायला नको पाहिजे होती. आता आपण येत्या 3 जानेवारीला सावित्रीमाईंची जयंती साजरी करणार आहे आणि तिथं नायगावला सगळे जाणार आहेत. तर तिथं जायच्या आधी 10 वेळा प्रत्येक पदाधिकाऱ्यानं विचार करावा की गेले 26 वर्ष सावित्रीबाईंच्या लेकी इथं उपोषणाला बसतायत, आपण त्यांच्या मागण्यांकडे किती बघतोय आणि आपल्याला अधिकार आहे का त्या सावित्रीबाईंच्या वाड्यात जायची? जर तुम्ही योग्यता असाल तर तुम्ही तिथं पाय ठेवा, त्याआधी आम्हाला न्याय द्या, कारण त्या आईच्या आम्ही मुली आहोत, आम्ही उपाशी आहोत इथं, आमची मुलं उपाशी आहेत, आमच्या मुलांचं कुपोषण वाढेल. अशा ह्याच्यात तुम्ही सावित्रीबाईंच्या दर्शनाला जायच्या योग्यतेचे समजत असाल तर खुशाल जा, मग त्याआधी आमच्यासाठी काहीतरी न्याययोग्य मागण्या आमच्या ज्या आम्ही पोचवतोय पंचायत समितीपासून राज्य, जिल्हा आणि आम्ही देशात पोचवतोय, तर ह्या मागण्यांचा कुठंतरी विचार व्हावा. आमच्या फार मागण्या नाही येतो, तुमच्या एकाच मागणीला पुरली एवढ्याच आमच्या 2-3 मागण्या आहेत, तर त्या त्यांनी नक्की त्या मनावर घ्याव्या. केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं याकडे लक्ष द्यावं. आमच्या मागण्या वेतन पाहिजे आम्हाला, मानधन नको आहे. आम्ही मानधनावरती इतकी वर्ष काम करतोय, 22 वर्ष काम करतोय, आम्हाला वेतन हा शब्द पाहिजे, कारण मानधन शब्द जेव्हा असतो आम्हाला बँकेत उभंसुद्धा कोण करत नाही, आमच्या पोराबाळांना कर्ज मिळत नाही, मानधनामुळे आम्हाला हाकलून दिलं जातं. आम्हाला वेतन करावं, या वेतनासाठीच आम्ही पहिली मागणी ही आमची आहे, आम्हाला वेतनच पाहिजे. वेतन वाढ, पगार वाढ हा शब्द तुम्ही काढा. एकदा तुम्ही पगार म्हणताय, एकदा तुम्ही मानधन म्हणताय, तुम्ही तरी काहीतरी ठरवा ना आमच्याबद्दल बोलायचं.
एकदा तुम्हाला तुमच्या लोकांना तरी अभ्यास करायची गरज आहे की सेविका मानधन घेते की सेविका पगार घेते का तिला वेतन आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कुठेही आमची दिशाभूल नका करू. आम्हाला वेतनच पाहिजे आणि वेतनच हवं. दुसरी जी मागणी आमची आहे ती म्हणजे पेन्शन. आज 22 वर्ष आम्ही आमच्या तरुण काळातला जो कष्टाचा भाग केला आणि आता आम्ही वयस्कर होत चाललो आहे. आम्हाला पेन्शन ही पाहिजेच. तुमचा त्या DM ठरवा आणि त्याप्रमाणे आम्हाला पेन्शन मिळू द्या. कारण आम्ही घरी गेल्यावर करायचं काय? आजारी झालो, मुलं सांभाळणार आहेत का? आता मुलं परदेशी राहतात, दुसरीकडे राहतात, रोजगारासाठी शहराकडे जातात. गावी आम्ही एकट्या असणार आहे आणि एकट्याच असलेल्या महिला यात घेतात बरं. तुम्ही घेताना सुद्धा मदतनीस सेविका घेताना विधवा, परित्यक्त्या, सोडून दिलेल्या अशा महिला या नोकरीमध्ये घेताय ना, मग त्यांच्या पेन्शनचा विचार कोण करणार आहे? तुम्हालाच करावा लागेल, करावाच लागेल. कारण त्याशिवाय तर तुम्ही खरंच माणूस म्हणून वागायच्या योग्यतेचे असाल असं मला वाटत नाही. आमचा तरुणपणाचा काळ आम्ही कष्टात घालवला आहे, आमच्या म्हातारपणाचे तळतळाट तुम्ही घेऊ नका. तिसरी जी मागणी आमची आहे ती म्हणजे मराठी शाळेबरोबर शाळा उघडावी तेव्हाच बंद व्हावी, तेवढ्याच सुट्ट्या आम्हाला मिळाव्या. या सुट्ट्यांचं परिपत्रक जेव्हा येतं तेव्हा 300 दिवस आहाराचे या गोंडस नावाखाली आमचे सगळे सण सुट्ट्या तुम्ही घालवता, हे काही बरं नाही आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्या सुट्ट्या त्यांच्याप्रमाणेच पाहिजे. दर्जासुद्धा आम्हाला प्राथमिक शिक्षकासारखा पाहिजे. त्यामुळे आमच्या मेजर 2-3 मागण्या आहेत, एवढ्याच मला तुम्हाला बोलाव्याशा वाटल्या. आणि विषय राहिला म्हणजे इलेक्शनचा. इलेक्शनची कामं आम्ही BLOची करतो, डोळ्यात तेल घालून आम्ही याद्या बनवतो, म्हणून तर तुम्ही सगळे निवडून येता. आता ठरवणारच आहे, प्रत्येक प्रभागात अंगणवाडी सेविका मदतनीसच उभ्या करतो. बघूया तुम्हाला कोण मतदार मिळते. आम्हाला 4 तर मतं मिळतील घरची, आम्ही तयारच राहिलोय आता. सेविका मदतनीसच उभ्या राहतो अपक्ष म्हणून, आणि मग बघू देत आमच्यावरती तुम्ही करता काय काय ते. आम्ही निवडून येऊन दाखवतो, आमच्या मागण्या आम्ही पूर्ण करून घेतो. आलेच इलेक्शन जवळ. काय ग मैत्रिणींनो, आपण करूया तयारी आता, इलेक्शनमध्ये पॅनेल टाकूया आणि त्यातूनच दाखवून देऊया की आमच्या मागण्या आम्हालाच आता पूर्ण करून घ्यायच्या आहेत. म्हणून आम्ही त्या बाजूनं पण विचार करतोय. हा विचार करून तुमच्यावर संकट येण्याआधी आमच्या 2-3 मागण्या लवकरच मागण्या व्हाव्यात आणि तेच आम्ही इथं बोलतोय, विनंती करतोय, कळून बोलतोय. राहता राहिला प्रश्न, काही राज्यांमध्ये माझ्या भगिनींवरती अश्रुधूर सोडण्यात आला, माझ्या अंगणवाडी सेविकांवरती पाण्याचे फवारे देण्यात आले. आम्ही आंदोलनाला बसलोय, काय चूक करतो? आम्ही आमचा हक्क मागतोय आणि पळवून लावताय काय? आम्हाला पळवून लावचे धंदे सोडून द्या. बाईवर काय शस्त्र चालवताय? चालवायची मर्दानगी पुरुषांवर चालवा, आमच्यावरती नाही चालवायची. आम्ही स्त्रिया आहोत, तुमच्या भगिनी आहोत, शक्ती आहोत. आम्हाला सन्मान दिला तर ठीक, नाहीतर आम्ही कालीमाता व्हायला तर काय कमी करणार नाही. त्यामुळे इलेक्शनमध्ये दाखवूनच देणार आहे. सेविका मदतनीस आमदार करतो, खासदार करतो आणि बघा तुम्ही आमच्या शक्तीमध्ये काय आहे ते. म्हणूनच नायगावला जाऊ नका अशी माझी विनंती राहील.
आपण मी जे काही रागात बोलले ते तुम्ही लक्षात घ्या. हक्काची लढाई आहे ही, मागं सरणार नाही आम्ही. राग येत असेल ठीक आहे, चॅलेंज द्या मला, ओपन चॅलेंज द्या. मी महिला आहे, मी तुमची आई आहे, मी तुमची भगिनी आहे, पण हक्कासाठी तुम्ही पुढं आलात तर कापायला सुद्धा कमी करणार नाही. ही माझी इशारा माझा मनोगत मी व्यक्त केले आणि थांबते. धन्यवाद.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.